व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित जुन्नर तालुक्याच्या आशाताई, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक संतोष नाना, या ठिकाणी उपस्थित सरपंच श्री भुजबळ साहेब, आमचे सहकारी दत्ता डेबरे आणि आपले वरिष्ठ पत्रकार वाणी साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व चॅम्पियन कंपनीमधील त्यांनी ती कंपनी उभारली, अगदी एका युनिट पासून तीन युनिट पर्यंत ज्यांनी कंपनीला हे सगळे तुम्ही त्यांचे स्टाफ. मी चार्ज घेतल्यानंतर एक दिवस बसलेला असताना ढेंबरे माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब असं असं उपोषणाला काही लोक बसणार आहेत आणि त्यांची मागणी पैसे संदर्भात आहे. की म्हटलं पैशाची मागणी असेल तर पोलीस काय करणार? मग त्यांनी मला ते प्रकरण दाखवलं, त्याच्यामध्ये लक्षात आलं की बिचारे जवळजवळ एक बारा पंधरा वर्षापासून तो संघर्ष चालू आहे आणि त्यांची मागणी अतिशय रास्त आहे, परंतु आतापर्यंत एवढे वर्ष येऊन गेले पण त्यांची दखल घ्यायला कोणी तयार नाही. मग त्यांना भेटायला बोलवलं आणि त्यांनी त्यांचा जो काही स्ट्रगल सांगितला की साहेब आम्ही बऱ्याच वर्षापासून मुंबईला जातोय, फेऱ्या मारतोय, तिथं आम्ही वकील लावला तर वकीलच मॅनेज होतोय, म्हणजे खूप वाईट परिस्थिती. आणि जाऊन सांगितलं आम्ही डबे घेऊन जातोय, डबे खातोय, वडापाव खातोय आणि त्याच्यावरती माघार येतोय, साहेब आमची दखल घ्यायला तुम्ही तयार नाही. मग थोडस म्हणजे खूप वाईट वाटलं. आम्ही गरीब कुटुंबातून आलेलो आहे, त्यामुळे आम्हाला थोडीशी त्या गोष्टीची जाणीव होती. कारण आमचा एक दिवसाचा, मी अगोदर पण बोललो होतो, आमचा एक दिवसाचा पगार काढला तरी आम्हाला वाईट वाटतं की बाबा आम्ही एवढं चोवीस तास पळतोय आणि मग असं का बाबा असं का केलं जातंय. तर विचार हे तर ह्यांचा ज्यांनी हे स्वतः कंपनी ज्यांनी बनवली स्वतः एवढी मेहनत घेऊन आणि त्यांच्या बाबतीत जर असं सतरा किंवा बारा बारा पंधरा पंधरा वर्ष जर तुम्हाला स्ट्रगल करावं लागतंय स्वतःच्याच हक्काचे पैसे घेण्यासाठी, तर इथं काहीतरी बाबा चुकतंय. मग आम्ही त्याच्यामध्ये पहिल्यांदा कंपनीवाल्यांना बोलवलं, त्यांना ह्या गोष्टी समजून सांगितल्या, परंतु त्यांना जेवढं गांभीर्याने घ्यायला पाहिजे तेवढं त्यांनी काही घेतलं नाही. मग त्यांना थोडेसे पर्याय सांगितले यांना, हे म्हणले साहेब आम्ही कंपनी तोडतो, आम्ही असं करतो, आम्ही करून देतो. मग त्यांना सांगितलं की तुम्ही कायदा हातात घेण्यापेक्षा आम्ही ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने तुम्ही जावा, तुम्हाला शंभर टक्के हे होईल. पण त्याच्याबरोबर एका बाजूने कुठेतरी आम्हाला कायदेशीर बाजू चालू असताना कुठेतरी त्यांच्यावरती एक प्रकारचा दबाव येणं पण गरजेचं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांना अतिशय योग्य ठिकाणी त्या पोहोचल्या. आशाताई संतोष नाना आणि ज्यांचं मी आवर्जून नाव घ्यायला मला आवडेल की आशाताईंच्या सुकन्या आता त्यांनी कोणी नाव नाही घेतलं, परंतु मी स्वतः मी त्या माझ्या इथं जवळजवळ सात आठ मिटिंग झाल्या माझ्या पोलीस स्टेशनमध्ये. तर अशा त्यांच्या सुकन्या त्या मला ते ऍडव्होकेट आहे. हा, तर त्यांनी एवढं चांगलं म्हणजे मार्गदर्शन केलं, कायदेशीर बाबी त्याच्यामध्ये काय आहे, कंपनीचे काय रूल्स आहेत, कामगार कायद्याचे काय रूल्स आहेत, सगळ्या गोष्टी त्यांनी खूप छान पटवून सांगितल्या. आणि त्या समोरच्यांच्या म्हणजे कंपनी जे ओनर आहे त्यांच्या लक्षात आलं की बाबा आता आपण सगळीकडूनच आपण पॅक झालेलो आहे, म्हणजे पळवाट आता आपल्याला राहिलेली नाही. म्हणजे की आणि ह्यांना देणंच आहे. कायदेशीर बाजू अशा होत्या की ह्याच्यातल्या कुणी जरी काही समजा स्वतःचं जीवात बरं वाईट केलं तर त्यांना काय कंपनीमध्ये अडचणी आल्या असतात. दुसरी गोष्ट, ज्या काय म्हणजे कामगारांचे जे काय संबंधित जे काय कायदे असतील त्यांच्याशी संबंधित अन्याय होत असेल तर त्यावरती काय करावं लागेल, सगळ्या गोष्टी किंवा कोर्टाशी संबंधित बाजू आहेत त्या आशाताईंनी संतोष नानांनी सांभाळल्या. आणि आज या ठिकाणी आपण बघतोय की त्यांनी ताईंनी वगैरे बोलून दाखवलं की बाबा त्यांची म्हातारपणाची आपण काठी म्हणतो की आता मुलांसमोर म्हणजे माणसाच्या हातात त्यांना स्वाभिमानी बनवलं की बाबा आता आपल्याला आपल्या मुलांसमोर म्हणजे सुनांसमोर हात पसरावा लागणार नाही. आणि खरं सांगतो ताई, म्हणजे तुमच्या कष्टाचा आहे ते तुम्हाला मिळालं. ह्याच्यामध्ये अगदी ताईंचा, नानांचा आणि तुमच्या सगळ्यांची मेहनत होती, त्याच्यामध्ये तुम्ही आशा सोडली नाही. हा, आणि तुमच्या ज्या आशा होती त्याला आशा ताई धावून आल्या. ताईची साथ मिळाली तुमच्यासाठी खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे ताई. म्हणजे तुम्हाला रणरागिणी का म्हणतात की माझ्या मी चेंबरमध्ये चांगलाच अनुभव घेतलेला आहे, प्रत्यक्ष बघितलेला आहे. पण म्हणजे अं, तुम्हाला जे काही आनंद मिळाला, जे काही सुख मिळालं त्याच्यामध्ये आमचा थोडासा खारीचा वाटा आहे असं म्हणजे त्याबद्दल आम्ही स्वतःला देखील नशीबवान समजतो की तुमच्याबद्दल आम्हाला तो थोडंफार काय म्हणजे आमच्या हातात फक्त कायदा आणि सुव्यवस्था जपणं एवढंच होतं. आणि आम्ही ज्या काही गोष्टी सांगितल्या तर त्याला तुम्ही सहकार्य केलं, कायदा सुव्यवस्थेच्या कुठल्या गोष्टी होऊन दिल्या नाहीत. नाहीतर त्यांनी ज्यावेळेस कोर्टातून तुम्हाला नोटीस काढली होती की आतमध्ये प्रवेश करू नये, त्यावेळेस साहजिकच सगळ्यांना चीड आली होती की बाबा अशा पद्धतीने तुम्ही करायला नाही पाहिजे, परंतु तुम्ही आमच्या शब्दाला किंमत दिली, आतमध्ये म्हणजे काय तोडफोड केली नाही किंवा काय नाही केली आणि शांततेच्या मार्गाने आमच्यावरती विश्वास ठेवला आणि त्या मार्गाने तुम्ही चाललात आणि आज तुम्हाला त्याचं फुलला फुलाची पाकळी सगळंच नाही म्हणता येणार, परंतु फुलला फुलाची पाकळी म्हणून तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ मिळालेलं आहे. तसं बघितलं तर आता जे ह्या वयामध्ये तुम्हाला एक तुम्ही स्वतःचा काही ना काही व्यवसाय सुरू करू शकता. म्हणजे निश्चित तुम्हाला जे म्हणजे इथनं पुढचं जे तुमचं आयुष्य ते निश्चित म्हणजे सुखकर जाईल अशा पद्धतीने. काय माहितीये का, आता आम्ही जॉबला आहे, आम्हाला पण कधी कधी वाटतं की कुठंतरी फॅमिलीला घेऊन कधीतरी बाबा अष्टविनायक करावं, कधीतरी बाबा बाहेरच्या राज्यात करावं, पण नाही घेऊन जाऊ शकत. का तर आमची आमच्याकडे पैसे आहेत परंतु वेळ नाहीये.
आजची तुमची परिस्थिती अशी आहे की तुमच्याजवळ वेळ आहे परंतु पैसे नाही. परंतु आज ताईंमुळे, नानांमुळे, बाकी तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे तुम्हाला आज चार पैसे मिळाले. तर तुमच्या ज्या काही आयुष्यभरात तुम्ही कष्ट केलं, कष्टावर तुम्ही आयुष्य घालवलं, तर त्याचं कुठंतरी तुम्हाला आता चार पैसे मिळाल्यानंतर तुम्ही निश्चित तुमच्या फॅमिलीला घेऊन कुठंतरी देवदर्शनाला जाचाल, अष्टविनायकला जाचाल, त्यांना चार गोष्टी चांगल्या दाखवचाल. आणि त्यातनं जे काय तुमचा आशीर्वाद, तुमचं जे काय अं, आम्हाला शुभेच्छा मिळणार आहे, हेच आमच्या आयुष्याची एक अं, शिदोरी असणार आहे. आणि अं, निश्चित अं, तुम्हाला सांगतो, हे आम्ही कायदेशीर बाजू तर अं, हेच केले होते, त्यांना समजून सांगितलं. अगदी तुम्ही नसताना बऱ्याच वेळा त्यांना चेंबरमध्ये बोलवलं, त्यांना समजून सांगितलं, त्यांची तुमची तळमळ त्यांना सांगितली की काय बाबा का देणं गरजेचं आहे, आणि त्यांना त्या गोष्टी पटल्या. आता काय लोक होती त्याच्यामध्ये दगडाच्या काळजाची, परंतु अं, त्यांना त्या गोष्टी पटवून सांगायला लागले की आज ही वेळ ह्यांच्यावर आली, उद्या ती वेळ तुमच्यावर येणार आहे. आणि जे दगडाचे काळजाचे होते त्यांच्या बाबतीत ताई ताईंनी चांगलाच हाताला हातात घेतला होता. हा? त्यांनी त्यांनी एक्झिट एक्झिट केलं अक्षरशः त्यांनी या गोष्टीतून. त्यांनी अं, म्हणजे स्वतः बाजूला झाले, त्यांनी दुसऱ्याला पुढे केलं आणि म्हणजे तुम्हाला तो न्याय मिळवून दिला, त्याबद्दल मी खरंच सांगतो ताई, तुमचा देखील पोलीस स्टेशनच्या वतीने तुमचा देखील मी आभार मानतो, कारण तुम्ही आणि लोकांना न्याय मिळवून दिला आणि भविष्यात देखील आमच्या हातून असेच चांगलं काम अं, होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.